मला विरोधी पक्षातील ज्येष्ठ नेत्याकडून पंतप्रधानपदाची ऑफर होती. नितीन गडकरींच्या या विधानावरून आता चर्चांना उधाण आले आहे. त्यातच हा नेता नेमका कोण अशी ही चर्चा रंगली आहे. नितीन गडकरींच्या या विधानामुळे सध्या राजकीय वातावरणात खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी विरोधी पक्षातील एका ज्येष्ठ नेत्याने मला पंतप्रधानपदाची ऑफर दिली होती, पण पक्ष आणि विचारधारेसाठी मी तो प्रस्ताव नाकारला, असा धक्कादायक गौप्यस्फोट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केला आहे. नागपुरातील एका कार्यक्रमात ते बोलत होते. नितीन गडकरींच्या या विधानावरून आता चर्चांना उधाण आले आहे. त्यातच आता हा नेमका नेता कोण अशीही चर्चा रंगली आहे. आगामी विधानसभा निवडणुकांमुळे सर्वच नेते मोर्चे बांधणीच्या तयारीला लागले आहेत. त्यातच काल नागपुरात एक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात नितीन गडकरी यांनी नेहमीप्रमाणे जोरदार टोलेबाजी केली. यावेळी त्यांनी पंतप्रधानपदाची ऑफर होती याबद्दलचा किस्सा सांगितला. काही दिवसांपूर्वी एक घटना घडली. या घटनेतील नेत्याचं नाव मी तुम्हाला सांगणार नाही, पण त्याने मला सांगितले होते की तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. त्यावर मी त्यांना विचारलं की तुम्ही मला पंतप्रधान पदासाठी का पाठिंबा देणार आणि तो पाठिंबा मी का घ्यावा? मी त्या नेत्याला स्पष्टपणे सांगितलं की पंतप्रधान पद हे माझ्या आयुष्यातील ध्येय नाही. मी माझ्या तत्वांशी आणि पक्ष संघटनेशी एकनिष्ठ आहे. मी पंतप्रधान पदासाठी तत्वांशी आणि पक्षाशी प्रतारणा करणार नाही. ही तत्व हीच भारतीय लोकशाहीची सर्वात मोठी ताकद आहे, असा किस्सा नितीन गडकरी यांनी सांगितला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.